चला तर मग मंडळी, आज घरामध्ये घरच्या मंडळींनी काही कच्ची केळी आणली तर माझ्या मनामध्ये विचार आला काही चिप्स बनवायचे. नरम न होणारे, संपेपर्यंत कुरकुरीत राहणारे असे हे कच्च्या केळाचे चिप्स आहे. काही टमाटर चिप्स बनवले आणि काही साधे चिप्स बनवले बाइंडिंग करून. त्यासाठी फुल व्हिडिओ नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. पिकलेली केळी तर केव्हाही मिळतात आणि कच्ची केळी अधूनमधून एखाद्या वेळेस दिसली तर मनामध्ये आठवण येते ते चिप्स बनवायची. मी इथे साल काढण्यासाठी काही कच्ची केळी घेतलेली आहे. कच्ची केळी असल्यामुळे साल काढायला थोडी जड जाणार. या ठिकाणी मी सर्व कच्च्या केळाची साल काढून घेतलेली आहे. एका पातेल्यामध्ये काही पाणी घेतलेले आहे आणि त्या पाण्यामध्ये केळी ठेवलेले आहे. सोलून ठेवलेल्या केळी पाण्यामध्ये ठेवल्यामुळे वरून काळपट होणार नाही. ज्याप्रमाणे चिप्स पाडतात त्याप्रमाणे चिप्स छान प्रकारे पाडून घ्यावे. मी इथे चटपटीत टमाटर चिप्स बनवणार आहे. त्यासाठी मी 2 टमाटर वापरलेले आहे. छान बारीक कापून घेणार आहे. मी सर्व टमाटरचे काप कापून घेतले आणि एक मिक्सरचे पॉट घेऊन त्यामध्ये सर्व कापलेले काप टाकून घेतले. टमाटर चिप्सचा आंबट गोड तिखट चव तर खूपच खास होणार आहे. या प्रकारे मी टमाटर मिक्सरला फिरवून घेतलेले आहे आणि त्यासोबतच मी बाइंडिंगसाठी एक वाटी साबुदाणा वापरलेला आहे. साबुदाणा थोडा चिकट असल्यामुळे बाइंडिंग करण्यास सोपा जातो आणि त्यासोबतच 2 ते 3 महिने सहज टिकणार. एका पॅक बंद डब्यामध्ये ठेवले तरीही कुरकुरीत राहणार. उपवास असला तरीही चालेल. याप्रमाणे मी साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीक पण नाही. एक छोटी प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये मी चिप्स पाडून घेतले होते. ते चिप्स काही अर्धे अर्धे करून घेणार आहे. त्याचप्रमाणे मिक्सरला फिरवलेला साबुदाणा बाइंडिंगसाठी अर्धा अर्धा करून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ व चटणी टाकून घेणार आहे. मी या ठिकाणी एक एक चम्मच चटणी वापरलेली आहे. तिखटाचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता आपापल्या आवडीनुसार. सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहे. हलके फुलके तेलकट न होणारे हे चिप्स आहे. मिक्सरला वाटून घेतलेला टमाटरचा पेस्ट साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि साबुदाणा व टमाटरचा पेस्ट एकजीव करून घेणार आहे. टमाटरमध्ये साबुदाण्याची पावडर मिक्स झाल्यामुळे काही वेळातच फुलून येते. तोपर्यंत आपण दुसरी बाइंडिंग करून घेऊ. मी साधे चिप्स बनवण्यासाठी साबुदाणा पावडर अर्ध्या चिप्सला लावून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्याप्रमाणे साबुदाणा लावल्यामुळे बाइंडिंग छान होते आणि चिप्सची चव थोडी वेगळी बदलते. त्यासोबतच चटपटीत टमाटर चिप्स बनवण्यासाठी मी बाइंडिंग करणे गरजेचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच टमाटर चिप्सची पण आणि साध्या चिप्सची पण बाइंडिंग करून घेतलेली आहे. ही बाइंडिंग केल्यामुळे साध्या चिप्सची आणि टमाटर चिप्सची दोघांचीही चव एकदम भारी होणार आहे. त्यासोबतच सबस्क्राईब करायला कंजूशी करू नका बरं. टमाटर चिप्स तर एकच नंबर परफेक्ट होणार आहे. तुम्ही बघू शकता गॅस पेटवलेला आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये काही मी सोयाबीन तेल वापरलेले आहे. तेल कडकडीत करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल कडकडीत झाल्यानंतर गॅसचा पावर कमी करावा. तेलामध्ये मी बाइंडिंग केलेली साधे चिप्स तळण्यासाठी टाकलेले आहे. मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे परतत राहावे. एकसारखे परतत राहिल्यामुळे चिप्स एकमेकाला चिपकत नाही आणि छान तळल्या जातात. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही साधे चिप्स किती छान तळल्या गेलेले आहे. आता सर्व चिप्स प्लेटमध्ये काढून घेणार आहे. चिप्स इतके कुरकुरीत की बघता क्षणी खाण्याची इच्छा होणार. सुगंध तर घरभर पसरला. खास हे बाइंडिंग केलेले चिप्स खायला परफेक्ट, दिसायला परफेक्ट आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहणारे. दुकानामधले चिप्स खाल्ल्यापेक्षा घरी बनवून चटपटीत चिप्स खा. आणि त्यासोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका बरं. चिप्स तळल्यानंतर थोडे तेलकट वाटत असेल तर एखादा पेपर घ्यावा, त्यावर सर्व चिप्स काढून घ्यावे. आता बनवायला घ्यायचे म्हणजेच चटपटीत टमाटर चिप्स. टमाटर चिप्स असल्यामुळे थोडा ओलावा जास्त असतो. चिप्स तळण्यासाठी थोडा वेळ जास्त लागू शकतो. मंद आचेवर सर्व चिप्स तळणे गरजेचे आहे. चटपटीत टमाटर चिप्स बाइंडिंग केलेले असल्यामुळे हलक्या हाताने फिरवावे. तळल्यानंतर टमाटर चिप्स असल्यामुळे थोडे लालसर दिसणार. एका प्लेटमध्ये पेपर घेऊन पेपरवर सर्व चिप्स काढून घ्यावे. तळलेले असल्यामुळे काही तेल असलेच तर तेल पेपरला लागून जातो आणि तेलकट न होणारे, संपेपर्यंत कुरकुरीत राहणारे ही टमाटर चिप्स आहे. काही ताटामध्ये बाइंडिंग केलेले चिप्स आहे. सर्व चिप्स आपण थोडे थोडे करत तळून घेणार आहे. टमाटर चिप्स म्हटलं की तोंडाला सुटते पाणी. थोडी आंबट गोड तिखट चव. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू.